बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार राष्ट्रवादी काँग्रेसचं विलीनीकरण झाल्यास आमदार म्हणून मला सर्वाधिक आनंद होईल असं मत आमदार दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केलंय आता सभासदांना आव्हान एकच आहे की छत्रपती सहकारी साखर कारखाना जे वैभव आपल्याला आता पुढे नेते आणि जो पूर्वी छत्रपती सहकारी साखर कारखाना परिस्थिती होती मी पण या कारखान्यावरती चेअरमन होतो त्यावेळेस कारखान्याची खूप आर्थिक परिस्थिती खूप एक स्ट्रॉंग होती तीच आता कारखान्याची परिस्थिती कामगारांचा वेळेवर पगार वेळेवर पगार होतो छत्रपती कारखान्याचा पगार हा वेळेवरच नेहमी झालेला ने आहे पण सभासदांचा वेळेवर ऊस तोडणी आणि सभासदांना याच्या जो तुटलेला ऊस त्याला एक चांगल्या प्रकारचा बाजारभाव या दोन गोष्टीवर भविष्यामध्ये आमचं सर्वांचं लक्ष राहणार आहे पृथ्वीराज बापू जाचकांच्या नेतृत्वाखाली या कारखान्याचं कामकाज हे भविष्य काळामध्ये व्यवस्थित चालणार आहे आणि त्याला सगळ्यांचा आमच्या सर्वांचा या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील स्वतः असेल आमच्या सर्वांचं सहकार्य या बाबतीमध्ये दाखवलं राहणार तसे तुम्हाला ह्या गोष्टी माहिती नसेल कदाचित दादाला पहिली निवडणूक असेल की फक्त यावेळेस चारच सभा घ्याव्या लागल्या तर दादा प्रत्येक गटामध्ये दादा यापूर्वी सभा घेतात साधारणतः आणि शेवटी राज्याचे उपमुख्यमंत्री असले तरी शेवटी त्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे असल, असल, ते सभासद आहेत त्यांचा सगळा स्वतःचा सगळा ऊस हा छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती जात असल्यामुळं आणि स्वतःची राजकीय सुरुवात दादांची असेल माझी असेल त्या छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती झालेली आहे निश्चित कारखान्याचं त्यांचं भावनिक नात आहे माझंही चेअरमन म्हणून या कारखान्यावरती माझी राजकीय सुरुवात सुद्धा या कारखान्यावरती संचालक म्हणून झालेली आहे माझही या कारखान्यावरती भावनिक नातं असल्यामुळं भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे या कारखान्याच्या भविष्यामुळे भविष्य काळामध्ये कारखान्याची आपण एक उन्नती म्हणतो उन्नती म्हणण्यापेक्षा हा कारखाना कसा नाव लोक केला आमच्या काळामध्ये जो कारखाना राज्यामध्ये फाईव्ह टॉप फाईव्ह मध्ये असायचा तो फे ने, नेण्यासाठी निश्चित प्रकारे लाचक बापूने त्यांच्या सर्व संचालकाला आमच्या सगळ्यांचं सहकार्य राहणार आहे मामा ही निवडणूक सातत्यानं एकाच मुद्द्यावरती चर्चे जाते की सगळं गट वैभव प्राप्त करायचं वैभव प्राप्त नेमका कारखाना कशामुळे आला कारण अडचणीचा संचालकाचा दोष आहे असं मी मानणार नाही खरं तर आपल्या सगळ्यांना माहितीये की दुष्काळी परिस्थिती उत्सव आपल्या सगळ्यांना माहितीये की साखरेचे चढ असणारे चढ उतार आणि यामध्ये निश्चित प्रकारे कारखान्यात आपला ऊस बाहेर घालवण्यासाठी झालेला खर्च किंवा बाकीच्या अनेक गोष्टी याला कारणीभूत आहेत आणि त्यातूनच कारखाना खरं तर आपला असा तोटा किंवा थोडा अडचणीत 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 कारखाना अडचणीत आला परंतु जर सभासदांनी सगळा स्वतःचा ऊस या कारखान्याला पुढे दिला दोन तीन वर्षामध्ये तुम्हाला कारखान्याची सगळी परिस्थिती बदललेली दिसेल विरोधक सातत्यानं विचारतायत की नैतिक अधिकार आहे का मतदान मागण्याचा किंवा ज्यांनी कारखाना तोट्यात घातला ते अशा पद्धतीने अत्याचार करतायत की पूर्वी सगळं वैभव प्राप्त करून द्यायचा यावर विरोधक विरोधकांना त्यांचं काय चुकी विरोधकांना विरोध करणं किंवा काय बोलणं हे त्यांचं काम आहे ते त्यांचं काम करतायत आम्ही आमचं काम कारखाना भविष्यामध्ये चांगला कसाही राहील त्या बाबतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री दादा असतील राज्याचा मंत्री म्हणून मी असेल जेणे जे काय सहकार्य कारखान्याला करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे इंदापूरची जर इंदापूरची इतकी चांगली गोष्ट इतका जवळ आहे तो राज्यामध्ये देश आता करत ते पण देशाच्या अध्यक्ष देशात नंबर एक भाव मिळाला पाहिजे परंतु ठीक आहे त्यामुळं आपल्याला ते काय त्यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही त्याच्यावरती आज टीका टिप्पणी आपल्याला कोणावरती आपल्याला करायची नाही परंतु निश्चित प्रकारे त्याही कारखान्याला जे काय सहकार्य तोही कारखान्याचा कामगाराचा वेळेवर पगार मिळवण्यासाठी सभासदांचा चांगला भाव तेवीस नाही फेडरेशनच्या अध्यक्षाचा बाजारभाव हा देशात टॉप फाईव्ह मध्ये राहिला पाहिजे तोही कसा मिळण्यासाठी आमच्याकडून काय सहकार्य लागेल तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करू तुला तेच पाहिजे ना संजय राऊतांचं पुस्तक येत आहे कसं बघत वाचपत वाचणार आहे का वाचलेलं वाचणार ना पुस्तक वाचलंच पाहिजे ना माझं म्हणणं संजय राऊतांचं पण वाचलं पाहिजे आणि सर्वांचंच वाचलं पाहिजे मी पुस्तक थोडे थोडे वाचतो पाहिजे कोणाकोणाची आणि तुम्ही जरी तुम्ही जरी तयार तुम्ही जरी छापलं किंवा तुम्ही जरी लिहिलं तर तुमचं पण पुस्तक वाचल मी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत चर्चा सुरू आहे तुमचं नेमकं याबाबत काय म्हणतात दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित असल्यास तर निश्चित प्रकारे सर्वात जास्त आनंद मलाच होईल परंतु शेवटी हा निर्णय अजितदादा पवार साहेब सुनील तटकरे साहेब प्रफुलभाई पटेल साहेब हे आमची ज्येष्ठ वरिष्ठ मंडळी त्या बाबतीमध्ये जो काही योग्य तो का यो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सर्वांना मान्य असेल शरद पवार यांच्या गटातील एक गट जो आहे तो आमदाराचा गट आहे तो म्हणतोय माझे दादा सत्तेत आहेत सत्तेत जावं तुम्ही याबाबत नेमकी भूमिका काय म्हणजे तुमची घेणार आम्हाला मग म्हणलं आम्हाला आनंदच आहे म्हणजे उलट हे सगळं हे जे कुटुंब आहे आज जरी तुम्हाला दिसलं तर हे कुटुंब एकत्र राहू ही आमची सगळ्यांची इच्छाच आहे आणि त्यांनी एकत्र याबद्दल राहू दुमतच नाही तो आनंद सगळ्यात जास्त सगळ्यात तो तो जास्त आनंद इंदापूरचा आमदार म्हणून आणि बारामत तालुक्याचा एक शेजारचा आमदार म्हणून तो कदाचित राज्यामध्ये तो आनंद मला जास्त असतो <laughs> आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि टेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा यूट्यूब चॅनल